प्रकार पहिल्यासाठी इथे मी 2 चमचे मेथी, 2 चमचे खसखस आणि थोडंसं सुकं खोबरं रात्रभरासाठी भिजत घातलं होतं. तुम्ही जर ही भाजी सकाळी करत असाल तर रात्रभर भिजत घाला किंवा मग रात्री करत असेल तर दिवसभर तुम्ही मेथी, खसखस आणि सुकं खोबरं भिजत घालू शकता. मेथी छान भिजल्यामुळे मेथीचा इथं जवळपास अर्धा कडूपणा नष्ट होतो. आता हे छान भिजलेलं आहे. इथे मी गाळणी घेतली आणि त्यावरती हे काढून घेते, म्हणजे यातलं सगळं पाणी खाली निथळेल. बघा आता यातलं जे सुकं खोबरं आहे ते छान भिजल्यामुळे जवळपास हे ओल्या खोबऱ्यासारखं झालं आहे. तर आता हे कट करून घ्यायचं आहे. तर कट केल्यामुळे मिक्सरमध्ये निघायला अगदी सोपं जाते. त्यामुळे बघा मी आता याचे छोटे छोटे तुकडे कट करून घेते आहे. तर तुम्ही अशा प्रकारे थोडीशी मेथी, खसखस आणि हे सुकं खोबरं भिजून घाला आणि आता त्याची आपण भाजी करणार आहोत. तर ही भाजी सर्वच दृष्टीने आरोग्यासाठी अतिशय छान आहे. तुम्हाला वात असेल, सांधेदुखी असतील किंवा मग तुम्ही डायबिटीजचे पेशंट असाल किंवा मग नुकत्याच डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांसाठी ही अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे खोबरं जे आपण भिजत घातलं होतं त्याचे बारीक बारीक काप करून घेतले. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता थोडंसं जाडच हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, अजिबात बारीक करायचं नाही. जर तुम्ही मग हे बारीक केलं तर भाजी चिकट होईल आणि भाजीला चव अतिशय चांगली येणार नाही. तर बघा मी हे जाडसर वाटून घेतलं. आता गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये जवळपास 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी तडतडली की मग एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून मी यामध्ये घातला आणि थोडासा हिंग यामध्ये घालायचा आणि कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आणि मीडियम फ्लेमवरती बघा कांदा छान गुलाबी झाला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि आलं लसूण पेस्टसुद्धा परतून घ्यायची. आता आलं लसूण पेस्टसुद्धा परतून झालेली आहे. यामध्ये मी जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं मेथीचं, खोबऱ्याचं आणि खसखसीचं वाटण होतं ते घातले. संपूर्ण वाटण आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. तर अतिशय मस्त चवीची ही मेथीची भाजी लागते, अजिबात कडू होत नाही. तर आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो बघा चिरून मी यामध्ये घातले आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आता सुरुवातीलाच यामध्ये हळद किंवा तिखट मीठ न घालता असं छान अगदी मीडियम फ्लेमवरती लाल येईपर्यंत भाजून घ्यायचं, त्यामुळे इथे मेथीचा पूर्णपणे कडूपणा नष्ट होतो आणि भाजी चवीला खूप छान लागते. बघा छान लाल होईपर्यंत मी खरपूस असं भाजून घेतलं. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली, अर्धा चमच लाल तिखट घालायचं, चवीनुसार अर्धा चमच मीठ घालायचं, 1 चमच काळा मसाला घातला आणि हे सगळं एकदा एकजीव करून घ्यायचं आणि 1 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं. अगदी मस्त अशी ही भाजी होते, चवीला खूप छान लागते आणि अगदी झटपट देखील होते. बघा अगदी व्यवस्थित मी 1 मिनिटासाठी हे छान परतून घेतलं. आता यामध्ये मी गरम पाणी घालते, तर इथे आपल्याला गरमच पाणी घालायचं. गरम पाण्यामुळे भाजीला तवंग छान येतो. तर बघा इथे जवळपास मी 1 ग्लास पाणी घातलं आणि आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. तर झाकण न ठेवता 1-2 मिनिटासाठी छान खळखळून अशा 2-3 उकळ्या येऊ द्यायच्या. तर बघा मी अगदी 2-3 वेळा याला छान उकळी येऊ दिला आणि अगदी मस्त अशी ही मेथीची रस्सा भाजी तयार झाली आहे. चवीला अतिशय छान लागते, अजिबात कडू ही मेथीची भाजी लागत नाही. तर सर्वात शेवटी यामध्ये मी कोथिंबीर घातली आणि झटपट अशी ही मेथीची रस्सा भाजी तयार झाली. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त अशी ही मेथीची भाजी एकदा नक्की करून पहा, चवीला तर अतिशय छान लागते, अजिबात कडू होत नाही आणि तुम्हाला सगळ्याच छोट्या मोठ्या आजारांवर अतिशय उपकारी अशी ही मेथीची रस्सा भाजी तयार झाली. तर हाताशी असणाऱ्या 2-3 वस्तूपासून अगदी मस्त अशी मेथीची भाजीचा पहिला प्रकार कसा वाटला? जर हा प्रकार आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर दुसऱ्या प्रकारासाठी इथे मी 1 कप बेसन घेतलं, त्यामध्ये 1 चमचा ओवा घातला, 1 चमचा जिरं घातलं, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमच लाल तिखट घालायचं आणि अगदी थोडंसं अर्धा चमच मीठ घातलं, थोडासा हिंग घालायचा, 1 चमच मी आलं लसूण पेस्ट घातली आणि 1 मोठा चमचा यामध्ये तेल घालायचं आणि हे सुरुवातीला छान सगळे मसाले बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि अगदी व्यवस्थित असं आपल्याला या बेसनाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर अजिबात यामध्ये पाणी जास्त घालू नका. बघा अशा प्रकारे थोडंसं घट्ट असं मी बेसन भिजवून घेतलं. आता याच्या छोटे छोटे गोळे तयार करून घेते आहे आणि आता कुठल्याही सरफेसवरती आपल्याला याला अशा लांब आकारामध्ये करून घ्यायचे आहे. तर बघा मी पोळपाटावरती याला लांब आकारामध्ये छान करून घेतलं आहे. तर आपली इथे गट्टेची भाजी मी करते आहे. तर बघा आपले गट्टे तयार झाले आहे. तर पाणी उकळायला ठेवलं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे गट्टू छान बॉईल करून घ्यायचे आहे.
तर इथे झाकून ठेवते आहे, 5 मिनिटासाठी झाकून ठेवते आहे. 5 मिनिटानंतर बघा आपले छान असे गट्टे बॉईल झाले, याला छान बबल दिसते आणि अगदी मस्त असे व्यवस्थित हे आपले गट्टे उकळून झाले आहे. आता मी काढून घेते आणि जे शिल्लक राहिलेलं पाणी होते ते फेकून न देता असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण नंतर रश्श्यासाठी ते वापरणार आहोत. तर बघा आता हे गट्टे जे छोटे छोटे मी काप करून घेते आहे. तर तुम्ही अगदी आयत्या वेळेला भाजीपाला आवडत नसेल किंवा कुठलीही भाजी घरात शिल्लक नसेल तेव्हा ही बेसनाची गट्टीची भाजी करू शकता. आता सगळे गट्टे कापून झाले आहेत, तर मी काही याच्यामधले गट्टू जर काढून घेतले आहे अशा प्रकारे तोडून घेते आहे आणि अगदी व्यवस्थित याला छान स्मॅश करून घेते. आता भांड्यामध्ये तेल घालते आहे. तर या भाजीला तेल थोडंसं जास्त घालायचं. तर सुरुवातीला मी 4 मोठे चमचे यामध्ये तेल घातलं, कारण आता यामध्ये मी गट्टू सगळे तळून घेणार आहे. तर तुम्ही हे गट्टू तळून न घेता असे सुद्धा भाजीमध्ये वापरू शकता, पण थोडेसे तळून घेतल्यामुळे याला छान चव येते आणि खाताना मग गट्टूची भाजी अगदी मस्त लागते. तर सुरुवातीला आपण गट्टू यामध्ये घातल्यावर लगेच पलटवायचे नाही, 1-2 मिनटं तेलामध्ये सेट होऊ द्यायचे आणि छान सोनेरी रंग आला की मग हे आपल्याला गट्टू काढून घ्यायचे आहे. तर बघा सोनेरी रंगापर्यंत मी छान तळून घेतले आणि आता एका प्लेटमध्ये सगळे गट्टू काढून घेतले आहे. आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आणि 2 मीडियम साईजचे कांदे मिक्सरला फिरवून घेतले, ती कांद्याची पेस्ट यामध्ये घालते. आता ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. आता मीडियम फ्लेमवरतीच त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि आलं लसूण पेस्टसुद्धा मिक्स करून घ्यायची. आता आपला हा कांदा छान शिजून येतो तोपर्यंत 2 मोठे चमचे मी दही घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमच लाल तिखट घालायचं, 1 चमच धने पावडर घातली, 1 चमच काळा मसाला घालायचा, चवीनुसार 1 चमच मीठ घालायचं आणि अगदी व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर बघा थोडंसं मला इथे दही घट्ट वाटलं मग त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि अगदी व्यवस्थित हे छान फेटून घ्यायचं. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, दही अजिबात आंबट घ्यायचं नाही. जर दही आंबट असेल तर मग भाजीची चव बिघडू शकतो. बघा आता 2-3 मिनिटांनंतर कांद्याला भरपूर तेल सुटलं आहे, कांदा लसूण छान भाजून झाला आहे. आता जे आपण गट्टू फोडून घेतले होते ते इथे घालून घ्यायचे, त्यामुळे गट्टूचा काही कच्चेपणा असेल तर इथे नष्ट होऊन जातो. आणि आता गट्टू छान आता मी भाजून घेतले. जे दही फेटून घेतलं होतं त्यामध्ये मसाले घालून घेतले, ते दही इथे घालून घ्यायचं आणि लगेच आपल्याला दही यामध्ये मिक्स करून घ्यायचं, नाही तर मग दही इथे फाटू शकतो, मग भाजीची चव बिघडेल. आता दही व्यवस्थित मिक्स करून घेतलं, झाकून ठेवते आहे, फक्त 2 मिनिटासाठी झाकून ठेवते. झाकून ठेवल्यामुळे बघा अगदी व्यवस्थित तेल सुटलं आहे आणि आपला मसालासुद्धा छान भाजला आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते.
आणि जे आपण गट्टू उकळून घेतले होते ते पाणी शिल्लक होतं, ते पाणी इथे घालून घेते आणि आणखी थोडंसं यामध्ये मी पाणी ॲड केलं. तर तुम्हाला या रस्स्याचा किती दाटसरपणा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. मी जवळपास 1 ग्लास यामध्ये संपूर्ण पाणी घातलं आणि झाकून ठेवते. झाकून ठेवल्यामुळे याला उकळी छान लवकर येते. तर बघा 1 मिनिटातच याला छान उकळी आलेली आहे. आता तळून घेतलेले गट्टू यामध्ये सोडून घ्यायचे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला छान उकळी येऊ द्यायचे. तर अजिबात झाकून न ठेवता मी 2-3 मिनटं छान याला उकळी येऊ दिली आणि बघा राजस्थान स्पेशल अशी आपली गट्टीची भाजी मस्त तयार झाली आहे. सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर नेहमीचे भाजीचे प्रकार खाऊन कंटाळला असेल तर घरात असणाऱ्या सामानापासून मग म्हणजे बेसनापासून तुम्ही अशी gattuchi bhaji नक्की तयार करून पहा. झटपट होते, चवीला देखील या प्रकारे केल्यामुळे अतिशय छान लागते. तेव्हा तुम्हाला असा हा दुसरा प्रकार कसा वाटला, हा प्रकार आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर तिसऱ्या प्रकारासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल घालते आहे. तर 1 मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की अर्धा चमच मोहरी घालायची आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायचे. 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून यामध्ये घातल्या आणि सुरुवातीला आपल्याला मीडियम फ्लेमवरती ह्या मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहे. आता मिरच्या छान भाजून झाल्या, अर्धा चमच यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आणि आलं लसूण पेस्टसुद्धा 1 मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. बघा आलं लसूण पेस्टसुद्धा आता छान परतून झाल्या. तर यामध्ये अर्धा चमच मी हळद घातली, अर्धा चमच लाल तिखट घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सुद्धा एकदा व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं. आता यामध्ये मी फेटलेलं दही 2 चम्मच घालते आहे. तर दही इथे आंबट घ्यायचं नाही, ताजं दही मी फेटून घेतलं आणि ते यामध्ये घातलं. आता दही 1 मिनिटासाठी दही परतून घेतलं आणि 4 मोठे कांदे बघा लांब आकारामध्ये कापून घेतले. आता हे कांदे यामध्ये सोडून घेते आणि हे कांदेसुद्धा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर मीडियम फ्लेमवरती हे सगळं मी परतून घेते आहे. आता सगळे मसाले व्यवस्थित कांद्यामध्ये परतून झाले आहे. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घालते, त्यामुळे छान या भाजीला चव येते. आता ही कोथिंबीरसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आणि आता इथे झाकून ठेवते आहे. तर झाकून ठेवलं आहे, पण मध्ये मध्ये आपल्याला हे हलवत राहायचं नाही तर मग ही भाजी तळाशी लागू शकते. तर बघा 1-2 मिनिटांनंतर मी ही छान मिक्स करून घेते आणि अशा प्रकारे फिरवून घेते, त्यामुळे मग आपली ही कांद्याची भाजी बुडाला लागणार नाही. तर परत झाकून ठेवते आहे आणि पुन्हा फक्त 2 मिनिटांनंतर बघा अगदी मस्त अशी ही कांद्याची भाजी तयार झाली आहे. तर तुम्ही अशी कांद्याची भाजी टिफिनला नेऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा कुठलीही भाजी न करता फक्त पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी झटपट अशी कांद्याची भाजी होते. जर आणखी यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घातली आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, तर झटपट अशी ही कांद्याची भाजी तयार झाली आहे. तर नेहमीचे तेच ते भाजीचे प्रकार खाऊन कंटाळा येतो किंवा भाजीला घरात कुठलाही काही शिल्लक नसेल तर फक्त कांदे वापरून तुम्ही अशी कांद्याची भाजी नक्की तयार करू शकता. तर चौथ्या प्रकारासाठी इथे मी पापड घेतले आहे. गव्हाच्या चिकाचे पापड आहे, तर काही काही भागात याला कुरड्यासुद्धा म्हणतात. आता हे गव्हाचे पापड म्हणजेच गव्हाच्या कुरड्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहे. तर तुमच्याकडे जर गव्हाचे पापड असतील तर तुम्ही गव्हाचे असे पापड म्हणजेच कुरड्या घेऊ शकता किंवा तुमच्याकडे या कुरड्यांचे तुकडे असतील तर ते तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजे जे कुरड्यांचे तुकडे आहेत ते सुद्धा वाया जाणार नाही. काय होते, गव्हाच्या हे चिकाचे पापड तर आपण वापरतो, पण हे तुकडे मात्र वापरात येत नाही, कारण बरेच जणांना हे तुकडे खायला आवडत नाहीत. सगळ्यांनाच सगळा पापड खायला आवडतो. तर बघा काही माझ्याकडे जे पापड होते ते तोडून घेतले आणि काही जे तुकडे होते ते सुद्धा मी इथे वापरत आहे. तुकडेसुद्धा आणखी थोडेसे बारीक मी करून घेतले. आता ह्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ह्या कुरड्या म्हणजेच गव्हाच्या चिकाचे पापड ते भिजवत घालायचे, त्यामुळे हे गव्हाचे पापड छान मुरतील. आता गॅसवरती तवा ठेवला आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातले. अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की मग अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडली की बघा आता इथे 2 मिडियम साईजचे कांदे मी लांब कट करून घातले आणि 2 लाल मिरच्या यामध्ये कट करून घातल्या, त्यामुळे मग ही भाजी लाल मिरच्यामुळे दिसायला छान दिसते. आता कांदा लवकर परतून यावा म्हणून त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं आणि मीठ घालून कांदाही आणि ही मिरची छान परतून घेते. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर गुलाबी झाला. आता यामध्ये अर्धा चमच आलं लसूण पेस्ट घातली आणि आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. आता आलं लसूण पेस्ट परतून झाली की अर्धा चमच यामध्ये हळद घालायची, 1 चमच लाल तिखट घालायचं, 1 चमच धने पावडर घातले आणि चवीनुसार यामध्ये 1 चमच मीठ घातलं. आता हे सुद्धा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं.
आता आपण ज्या कुरड्या म्हणजे गव्हाच्या चिकाचे पापड भिजत घातले होते त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि हे तुकडे भिजवलेले यामध्ये घालून घ्यायचे आणि सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर अगदी झटपट अशी ही कुरड्यांची भाजी होते, चवीला तर अतिशय छान लागते. आणि नेहमीच्या भाज्यांचे प्रकार आपण नेहमी खाऊन बोर होतो, तर घरामध्ये असे शिल्लक असलेले गव्हाचे पापडांचे तुकडे घ्या किंवा रंगीत कुरड्या असतील त्यासुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता आणि त्या भिजत घालू शकता.
तुमच्याकडे जर मग
तर बघा सगळे गव्हाचे चिकाच्या पापडांचे तुकडे मी यामध्ये मिक्स करून घेतले आणि झाकून ठेवते. फक्त 1 मिनिटासाठी याला वाफ येऊ द्यायची, कारण आपल्या कुरड्या अगदी मुरल्या आहे तर खूप जास्त वेळ लागत नाही. 1 मिनिटानंतर छान वाफ आली आहे. बघा अगदी मस्त अशी ही कुरड्यांची भाजी तयार झाली आहे. झटपटसुद्धा होते आणि चवीला देखील छान लागते. तर तुम्ही जर अंडा भुर्जी खाल्ली असेल तर बहुतेक अंडा भुर्जीच्या चवीची ही कुरड्यांची भाजी लागते. तर बघा अगदी मस्त अशी ही कुरड्यांची भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला हा प्रकार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असा हा कुरड्यांच्या भाजीचा प्रकार आवडला असेल तर या भाजीला एकदा लाईक नक्की करा. तर आता प्रकार 5साठी इथे मी सुकं खोबरं आणि मेथी थोडीशी तेलावरती भाजून घेतली. आता हे सुरुवातीला मी पाणी न घालता मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता याचमध्ये 2 मोठे कांदे आणि 1 गठ्ठा लसणाचा आणि थोडंसं आलंसुद्धा मी भाजून घेतलं. आता हे सुद्धा यामध्ये घालून घेते आणि पाणी न घालता मिक्सरला हे वाटून घेते. आता कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घातले, 1 चमच त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग जे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण होतं ते घालून घेते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम फ्लेमवरती ही मी फोडणी करून घेते आहे. बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलं. यामध्ये अर्धा चम्मच हळद घातली आणि ही भाजी छान झणझणीत छान लागते, त्यामुळे 2 मोठे चमचे यामध्ये लाल तिखट घातलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता 1 चमच यामध्ये काळा मसाला घातला, चवीनुसार 1 चमच मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला लागून होता, त्यामुळे मी त्यातच थोडंसं पाणी घालून घेतलं आणि आणखी थोडंसं अर्धा ग्लास यामध्ये पाणी ॲड केलं. तर तुम्हाला ही भाजी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घाला. तर सुरुवातीला मी यामध्ये जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं. तर पाणी सुरुवातीला आपल्याला हे घातलेलं पातळ वाटत असेल तर जशी जशी ही भाजी शिजत जाईल तशी तशी याला ही घट्टी येत जाते. तर आता या रश्श्याला छान उकळी येईपर्यंत मी 1 कप बेसन घेतलं, त्यामध्ये अर्धा चमच मीठ घातलं, पाव चमच हळद घालायची, अर्धा चमच लाल तिखट घालायचं आणि थोडंसं यामध्ये तेल घालायचं. सुरुवातीला सगळं व्यवस्थित मिक्स करत घ्यायचं आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी अजिबात यामध्ये जास्त घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित याचा छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. तर आपल्याला इथे हे बेसन घट्टच मळून घ्यायचं आहे. तर आता हे बेसन छान मळून झालं आहे. तर यावरती थोडंसं तेल घालते आणि पोळपाटावरती याची पोळी लाटून घेते. तर खूप जास्त पातळ किंवा जाड अशी पोळी लाटायची नाही, तर आपण ज्याप्रमाणे नेहमीची पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर आता ही पोळी पूर्ण लाटून झाली आहे. तर बघा मी चाकूने याच्या वड्या कट करून घेते आहे. तर तुम्ही याला कुठल्याही आकारामध्ये कट करू शकता, परंतु मी ज्याप्रमाणे याला ट्रेडिशनली आकार दिला जातो तर त्याचप्रमाणे मी बघा डायमंड शेपमध्ये याच्या वड्या कट करून घेते आहे. तर सगळ्या वड्या कट करून झाल्या आणि रश्श्याला देखील छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम इथे मी अगदी लो केले आणि लो फ्लेमवरती या सगळ्या वड्या कट केलेल्या यामध्ये सोडून घेते आहे. तर विदर्भामध्ये अशा प्रकारे ही कच्च्या बेसनाची पाटोडी केली जाते किंवा याला कोणी कोणी बेसन वड्यासुद्धा म्हणतात. तर अगदी मस्त अशी ही चवीची भाजी लागते आणि नेहमीचे तेच ते प्रकार भाजीचे खाऊन बोर होते तेव्हा झटपट अशी फक्त बेसनापासून तुम्ही ही पाटोडीची किंवा कच्च्या बेसनाची भाजी करू शकता. तर बघा मी झाकण न ठेवता याला छान 2 मिनिट आणखी उकळी येऊन देते. जसजशी याला उकळी येत जाईल तशी तशी या रश्श्याला छान दाटसरपणा येत जाईल. तर आता एक यामधली वडी घ्यायची आणि अशी बोटाने तोडून पाहायची, तर लगेच तुटल्या गेली म्हणजे आपले ह्या बेसन वड्या शिजून तयार झाल्या आहे. तर आता इथे मी सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घालते. तर विदर्भातील अतिशय प्रसिद्ध अशी कच्च्या बेसनाची पाटोडी तयार झाली आहे. तर तुम्हाला आजच्या सगळे भाजीचे प्रकार कसे वाटले? तर नेहमीचे भाजीचे प्रकार खाऊन बोर झाला असेल तर असे भाजीचे प्रकार तयार करून पहा. आणि हा संपूर्ण भाजीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जमेल तितकं मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा.